नमस्कार, मी कविता. माझ्या ब्लॉगमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण आलो आहे गणपतीच्या डेकोरेशन वेगवेगळे मखर घेऊन. अं, इथे कुठले कुठले मखर आहे, इको फ्रेंडली सगळे मखर आपण आज घेऊन आलेलो आहे. काय काय प्राइस आहे त्याची आणि हे लोकेशन कुठे आहे, आज आपण व्हिडिओ कुठे करत करत आहोत. आणि हा आहे, अं, आपण ब्लॉग करतोय मखरचा. छान वेगवेगळे मखर इथे इको फ्रेंडली आहेत आणि कमी बजेटमध्ये, तुमच्या बजेटमध्ये आज आपण बघणार आहोत. तर चला बघूया या. तर इथलं लोकेशन आपण बघणार आहोतच, ते मी तुम्हाला लास्टच दाखवणार आहे. पण इथले मखर इतके सुंदर आहे की मी ला- हे लोकेशन तुम्हाला नंतर सांगणार आहे. अगोदर तुम्हाला लोक मखर सांगणार आहेत वेगवेगळे आणि याचे प्राइस सुद्धा दाखवणार आहे. तर या इकडे या साईडला, माझ्या लेफ्ट साईडला तुम्ही ब- बघू शकता, इतकं सुंदर मखर आहे गणपतीसाठी. आणि यांनी इथे मखर लावला, मिरर लावलेला आहे आणि छान डेकोर, इतकं सुंदर डेकोरेशन आहे. आणि याची प्राइस आहे सहा हजार पाचशे, तीन पा तीन बाय तीनचं. हे एक आहे.
ये सिक्स थाउजेंड फाइव हंड्रेड.
अं, अगोदर यांचं ओळख करून घेऊया आपण. अं, नमस्कार ताई. अं, आपका आपका नाम?
हाय, मेरा नाम त्रिशा सत्रा है और मैं अभी डेकोरेशन का सेल कर रही हूँ. और मेरे हाउस का ही शॉप है and I am working over here, help कर रही हूँ.
okay. आणि अं, हे कुठे आहे प्रॉपर?
ये राममारुति रोड में गजानन अ, मंदिर के साइड में अ, सामने है मछली होटल जो फेमस है, उसके अपोजिट है अ, प्रयाग तीर्थ सोसाइटी के नीचे. और हमारा शॉप का नाम है मोरया गणपति मक्कर. हम लोग यहाँ पे ओनली आर्टिफिशियल फ्लावर्स का करते हैं. हमारा चार साल से है और यहाँ पे फिफ्थ ईयर से है.
अच्छा.
तो अभी हम लोग का ऐसे बन रहा है, हमारा थर्टी पीसेस बन गए हैं और भी बना रहे हैं हम लोग का.
क्या- कितने रहते हैं आपका ये दे- मकर कितने कितने रहते हैं, मतलब क्या कितना?
ऐसे तो अ, ये हंड्रेड पीसेस बनाते हैं, बना के जाते हैं.
पचास.
हम लोग का टू हंड्रेड सेल होता है, ये होता है.
अच्छा. ओके.
हाँ, हमें रेट रिस्पॉन्स रहता है. लास्ट में भी रश इतना होता है कि सब लोग को वो हम लोग का इतना अच्छा लगता है, आते ही है, आते ही है.
हाँ.
चाहिए थे हम लोग दो दो हमारा पूरा खत्म हो जाता है, फिर भी हम लोग बना के देते हैं.
<laughs> अच्छा.
लास्ट दस दिन हमारा बंद हो जाता है, जो बचा हुआ होता है वो हम लोग सेल करते हैं.
अच्छा, और कस्टमाइज भी होगा ना?
हाँ, कस्टमाइज होता है.
कस्टमाइज का अलग चार्ज रहता है कि ऐसा ही, मतलब ऐसा ही?
नहीं, थोड़ा सा चार्ज रहता है, साइज करके देते हैं, बट कस्टमाइज का है ना पहले ही बोलना होता है.
हाँ हाँ
लास्ट फिफ्टीन डेज के पहले तो कस्टमाइज अच्छे से बन जाता है फिर हमारा.
अच्छा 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 पण ओके. तर इथे बघू शकता किती छान मिररचं त्यांनी केलेलं आहे आणि साईडला असं फ्रिल दिलंय आणि या साईडला पूर्ण फ्लावरचं दिलंय आणि कलर कॉम्बिनेशन सुद्धा खूप छान केलंय. आणि याची प्राइस सहा हजार पाचशे आहे. अं, तर मग तेवढीच राहणार आहे की याच्यामध्ये काही चेंजेस होणार, म्हणजे थोडंसं काही कमी वगैरे?
हम्म, नहीं, हाँ, थोड़ा सा कम होगा.
डिस्काउंट मिळेल आम्हाला? <laughs> डिस्काउंट मिळणार आहे. <laughs> ओके.
हाँ.
अं, काय पर्सेंट डिस्काउंट मिळेल तरी पण एक फॉर बजेट
वो वो तो हम लोग five thousand five hundred thousand तक कम होगा.
decide कर. अच्छा, हा, थोडंफार तुम्हाला इथे अं, मिळणार आहे, कारण इथलं डे- मखर जे आहे ना खूप सुंदर आहे आणि कलर कॉम्बिनेशन खूप छान केलंय तुम्ही मस्त. मला फर्स्टच इतकं छान आवडलंय. मी अगदी मिरर आहे पुढे आणि त्यात आपण एक गणपती बाप्पा आहे करणार, म्हणजे एक वेगळा लुक आहे. आणखीन पुढे भरपूर आहेत, या तुम्हाला मी दाखवते. अं, माझ्या दुसरा सेकंड हा आहे पर्पल फ्लावर्स आहेत, अगदी खूप सुंदर केलंय. मोत्यांचं छान मस्त याला हे दिलेलं आहे, वेगळं लुक दिलाय. वरती फ्लावर्स वगैरे आहे, कलरफुल फ्लावर्स आहेत आणि याची प्राइस आहे आठ हजार. आणि हे तीन बाय फाय फीटचे, साडेतीन फूटचं आहे ना असं?
साढ़े तीन फुट. हाँ.
ओके. आणि इथे अडीच तीन फुटाची मूर्ती आरामशीर बसेल ना आपल्या इथे?
हाँ, टू फीट थ्री फीट का बैठेगा.
अच्छा, दोन अडीच फुटाची आरामशीर ती मूर्ती बसणार आहे आणि खूप सुंदर आहे. वरती पण इथे छान असं साध्या सिंपल मध्ये पण खूप एक वेगळा लुक देण्याचा प्रयत्न त्यांनी केलाय. आणि एक अ, तुम्हाला खूप भारी असं मी दाखवते, या इकडे हे बघा, इतकं सुंदर आहे. अं, वरती झुंबर लावलेला आहे, छान फुलांचं आहे, अगदी साधं सिंपल पण इतकं भारी लुक आहे याला. इथे फ्लावर्स वगैरे दोन साईडला छान वे- वेगवेगळे फ्लावर्स हे केलेलं आहे. आणि हे बघा किती मस्त. त्याची प्राइस काय आहे? हे पूर्ण व्हायचंय का आणखी?
है?
हे पूरा होने का है, बाकी है अभी?
नहीं नहीं, हो गया है, पूरा है, कंप्लीट है. ये नाइन थाउजेंड फाइव हंड्रेड का है.
अच्छा, ये और नीचे का यहाँ पे नहीं है क्या? नीचे ये ऐसा ये पूरा इतना ही है ना?
नहीं, नीचे कुछ नहीं. हाँ, सिर्फ बापा सेंटर में रहेंगे और पूरा डेकोर है.
अच्छा.
सिर्फ आपको है ना टेबल ऊपर प्लेसमेंट करना पड़ेगा और फिर कुछ और कुछ करना नहीं पड़ेगा.
और करणार हा, कारण इतकं सुंदर बनवलेलं आहे तुम्ही ऑलरेडी, त्याला इतकं प्रॉपर डेकोरेट केलेलं आहे, त्याच्यामुळे एक्स्ट्रा काही लावायची मला तर नाही वाटत गरज.
हम्म, नहीं,
<laughs> आणि वरती पण खूप सुंदर केलंय, खूप छान छान फ्लावर्स वगैरे लावलेले आहेत, एकदम परफेक्ट असं कॉम्बिनेशन केलं आहे, कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. आणि अं, हे तुम्हीच हे करता की?
हम ही चलाता है, हमका आइडिया होता है, हम ही हम लोग के दिमाग से ही हम लोग बनाते हैं, आइडियाज सोचते हैं और फिर हम लोग हेल्प।
अच्छा, कुछ अलग करने का हे करते हैं,
हाँ, सब अलग अलग की हम लोग ने सोचा है. ये हेल्पर्स है, हेल्पर्स हम लोग को हेल्प करते हैं.
हेल्प करते हैं, बरोबर. आणि हे बघा, हे पण सुंदर आहे. हे काय, हे काय आहे बीच में लगा है?
ये है जूट.
जूट का आहे.
हाँ.
अच्छा, हे ज्यूटचं आहे आणि खूप सुंदर. इथे पण सुद्धा एक साईडला वन वन साईडला हे केलेलं आहे आणि त्या साईडला एक छोटंसं फ्लावरचं असं हे दिलेलं आहे. आणि मध्ये तुम्ही ते डेकोरेट हे करून थोडंसं डिफरंट तुम्हाला करायचं असेल, प्रयत्न करायचा असेल तर ते तुम्ही करू शकता किंवा साधं सिंपल असं ज्यूटमध्ये हा सुद्धा खूप सुंदर आहे. आणि याची प्राइस आहे पाच हजार पाचशे. इथे आहे तीन बाय तीनच आहे. आणि इथे सुद्धा अडीच तीन फुटाची मूर्ती खूप छान बसेल. खूप सुंदर सुंदर डेकोरेट केलेला आहे मखर. आणि हा सुद्धा पिंक मध्ये आहे. तर तुमचा गणपती पिंक मध्ये असेल किंवा व्हाईट मध्ये असेल, व्हाईटचं तुम्ही एक वेगळा मोत्यांचं तुम्ही घेतला असेल गणपती तर त्यासाठी हे डेकोरेशन किंवा हा मखर खूप सुंदर आहे. काय याला सजावट सुद्धा तशीच केलेली आहे पिंक आणि व्हाईट मध्ये. वरती सुद्धा हे छान दिलंय, पिंक आणि व्हाईटच कॉम्बिनेशन केलेलं आहे. आणि मध्ये याची प्राइस आहे नऊ हजार पाचशे. या याच्यात सुद्धा तुम्हाला कमी होणार आहे, काळजी करू नका. आणि पुढचं आपण बघूया, पुढे भरपूर तुम्हाला मी दाखवणार आहे. कंटिन्यू व्हिडिओ बघत राहा बरं का. आणि हा इथे सुद्धा हा कलर वेगळा दिला, ज्यूटचाच आहे ना हा पण,
हाँ, ब्राउन कलर आहे.
ब्राऊन ज्यूटचा आहे. ओके. आणि हे निघत नाही ना, म्हणजे प्रॉपर व्यवस्थित असं.
नाही नाही.
आणि हे आहे का फोल्ड काढू नाही शकत की प्रॉपर?
हा, डिसमेटल होतात, स्क्रूवर केला आहे.
अच्छा. आणि याची प्राइस यूज करू शकतो आपण, म्हणजे पूर्ण काढून परत लावू शकतो ना.
रियूज करू शकतो. हा. हा,
ओके. आणि याची प्राइस काय आहे?
Three thousand.
Three thousand. हे साधे सिंपल मध्ये छान आहे अगदी, म्हणजे याला पण फारसं काही करायची गरज पडणार नाही. पुढे मूर्ती ठेवली इथे पण दीड दोन फुटाची पडेल ना,
हा, नाही, दोन फूट नाही, एट फीट.
एक फुटाची.
हाँ,
अच्छा, एक एका एक फुटाची छान. म्हणजे हा पोष हा जो पोर्शन यांनी केला आहे फ्लावरचा, हा प्रॉपर तुम्हाला दिसेल. नाहीतर मग काय होणार, मूर्ती मोठी झाली की मागचे जे शेड आहे ते अजिबात दिसणार नाही. आणि खूप छान आहे, कलर कॉम्बिनेशन पण छान आहे. आणि छोटासा गणपती इथे मस्त बसेल. पुढचं बघूया, तुम्हाला एकदम हैराण करून टाकणार आहे मी, कारण खूप छान छान आहे. हा बघा, हा साध्या सिंपल मध्ये. आणि हे हे कुठलं आहे?
ये ट्री वाला है, थीम है ट्री.
अच्छा
उनके नीचे गणपति होंगे और ऊपर ट्री है और ऐसे टेसल्स लगाए हुए हैं. ऐसे लगता है कि अ, गणपति अ, छाते नीचे बैठे हैं.
अच्छा, <laughs> छान केलंय, मस्त केलेलं आहे. त्याचा कलर खूप छान दिला पिंक आणि व्हाईट मध्ये. आणि इथे आपण काय असत ना जंगलामध्ये किंवा असं याच्यामध्ये लाकडांचं एक एक वेगळं एक फील त्यांनी इथे केलेलं आहे. आणि हा याची प्राइस काय आहे?
और इसका है seven thousand.
Seven thousand. Okay, seven thousand मध्ये हा तुम्हाला मकर पडणार आहे. आणि एक असे हे बनवत पण आहेत आणखी, त्यांचे आणखी ब- चालू चालूच आहे, ते दादा बनवत आहेत तिथे. <laughs> छान छान मकर अं, आणखी भरपूर बाकी आहे तुमचे आहे ना बनवण्याचं. आणि या साईडला पण बघा, हे पण सुंदर केलेलं आहे अगदी खूप छान लाइटिंग वगैरे साधे सिंपल मध्ये आणि मोत्यांचं त्याला एक वेगळं टच दिलेला आहे त्याला. आणि अं, नीचे ऐसा नहीं ना, सिर्फ ऊपर का ही है ना, या यहाँ पे मैट बीट कुछ अं, मंडप टाईपच आहे.
नहीं नहीं, ये मंडप टाइप. हाँ
हे पण खूप सुंदर आहे आणि याची प्राइस इथे नऊ हजार दिलेली आहे. छान आहे, मस्त आहे अगदी. आणखीन यांचं काम चालूच आहे. फर्स्ट तिथे बघितलं आपण पिंक मध्ये, तो मिरर मध्ये तिथे रेड मध्ये त्यांचं काम चालू आहे, ते पण तिथे करतायत. आणि अं, तुम्ही वे- माझ्या या साईडला लेफ्ट साईडला तुम्ही बघितलं तर इथे सर्कल मध्ये आहे. सर्कल मध्ये सुद्धा खूप सुंदर असं त्यांनी इथे अं, मखर ठेवलेला आहे. बाग- बा- तो पण एक पर्पल मध्ये आहे, पिंक मध्ये आहे आणि अं, तो एक लाईट तो क- हे को- कसला आहे, तो मंडप मध्येच आहे ना तो पण.
हाँ,
आणि यांची प्राइस त्याची सात हजार पाचशे दिली आहे. याची काय असेल सर्कल मधलं?
ये एट थाउजेंड का है.
Eight thousand.
हाँ,
ओके. आणि इथे रेड मध्ये सुद्धा खूप छान आहे. आता इथे थोडस काम चालू आहे म्हणून आपण पुढचं बघू शकत नाहीये, पण साईडला थोडंसं गेलं तर इथे रेड मध्ये पूर्ण वेल्वेट मध्ये तुम्हाला दिसेल त्या साईडला. आणि म- मध्ये प्लेट्स, गोल्डन प्लेट्स असं लावलेलं आहे, वरती ज्यूटचं नेट दिलेली आहे आणि प्रॉपर शाल वगैरे असं लावून अं, एक मंडपच तो एक तयार केलाय. तो पण एक छान मखर आहे. या साईडला सर्कल मध्ये आहे, या साईडला परत तुम्ही बघाल तर इथे पर्पल आणि व्हाईट मध्ये कॉम्बिनेशन केलेलं आहे छान. तर त्याची प्राइस आहे सात हजार पाचशे. तर डिस्काउंट तुम्हाला इथे मिळणार आहे. अं, हा सुद्धा खूप छान आहे, पूर्ण व्हाईट मध्ये तिथे लाइटिंग वगैरे चालू आहे, मोत्यांची छान अं, माळा वगैरे लावलेल्या आहेत. आणि कलरिंग हे कपडा कुठला म्हणतो आपण याला?
शिमर.
शिमर कपडा ना, शिमरचा कपडा लावून त्याला एक वेगळा टच देण्याचा प्रयत्न केला आणि खूप सुंदर डेकोरेट केला आहे. इकडे सुद्धा हा माझ्या बाजूला इथे बघू शकता तुम्ही, इथे ब्ल्यू मध्ये वेगळं अं, एक स्काय ब्ल्यू आहे आणि एक डार्क ब्ल्यू आहे. डार्क ब्ल्यू आणि दोन आणि व्हाईट मध्ये थोडंसं कॉम्बिनेशन केलेलं आहे. आणि याची प्राइस आहे आठ हजार. हे सगळं फ्लावर आपण फ्लावर मध्ये बघतोय. याच्या व्यतिरिक्त सुद्धा इथे भरपूर मखर आहेत, तर त्या सुद्धा डिझाईन मी तुम्हाला दाखवणार आहे. तर याच्यामुळे तुम्हाला एक आयडिया पण येईल तुमच्या घरामध्ये तुम्हाला तुमचा गणपती कसा आहे आणि तुम्हाला अं, कसा मखर घ्यायचा आहे. तर याच्या पुढे सुद्धा आहेत भरपूर, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. दादा हे करतात त्या साईडने दाखवतो, म्हणजे तिकडे तिकडे दाखवतो. हे दादांनी छान मखर सजवत आहेत. आणखीन काय काय बाकी राहिलं दादा? इस पे क्या बाकी है अभी?
अच्छा, और ये पान लाया है आपने, वो भी लगाने के? दूसरा, ओके, मस्त आहे. आता पुढचं इथे छान अं, दादा चालू आहे करतायत. आणि हे साधे सिंपल मध्ये तुम्हाला हवं असेल फ्लावर मध्ये, हे झेंडूचे फ्लावर आहे प्लास्टिक, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला घेऊ घेऊ शकता.
गेंदा गेंदा है.
हं? अच्छा, आ, इसका प्राइस क्या है? साधा है, सिंपल है?
ये three thousand five hundred.
Three thousand five hundred, okay. पुढचा बघूया, पुढचा पण छान आहे. आणि एक एक राहिलाय पानांचा, हा एक थोडा वेगळा डिफरंट दिसला मला. हा पूर्ण आपल्या अं, केळीची पानं असतात ना, त्याचं केलेलं आहे.
साउथ इंडियन थीम है.
अच्छा, मस्त आहे. आणि वॉशेबल भी आहे ना?
नहीं, ये बनाना लीफ है, फ्लावर्स वॉशेबल है.
हाँ हाँ, ये ये वॉशेबल नाही.
नहीं नहीं,
अच्छा, याची प्राइस आहे सात हजार पाचशे. हा सुद्धा खूप सुंदर यांनी केलेला आहे. साधे सिंपल मध्ये आणि मंडप तुम्हाला हवं असतील मकर मध्ये तर अं, एक छान एक ऑप्शन तुम्हाला एक वेगळं डिफरंट मध्ये सुद्धा इथे मिळणार आहे. आणि याची प्राइस आहे सात हजार पाचशे. पुढे सुद्धा खूप छान आहे त्या साईडला, या मी तुम्हाला दाखवते. मखर मध्ये खूप व्हरायटी आहे इथे आणि एकापेक्षा एक असे तुम्हाला मखर आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि अं, हा सुद्धा बघा किती सुंदर आहे. हा ज्यूट मध्ये केलेला आहे, दोन कलर मध्ये, क्रीम कलर आणि पिंक कलर मध्ये. आणि इथे बघू शकता तुम्ही किती छान फुलांचं वेगळं डिफरंट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कलर कॉम्बिनेशन एकदम परफेक्ट आहे आणि याची प्राइस आहे सहा हजार पाचशे. असे वेगवेगळे आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर नेक्स्ट बघूया. वाव, हा बघ किती सुंदर आहे. पूर्ण व्हाईट मध्ये, जसं अगोदर आपण पिंक मध्ये बघितला तिथे, आता इथे व्हाईट मध्ये आहे आणि छान इथे मोठे क्रिस्टल्स आहेत.
कलर
आणि हे सुद्धा प्ला-, प्लास्टिक मध्येच आहे ना, हे प्लास्टिक मी आहे ना हे?
नहीं, इसका है नाइन थाउजेंड.
प्राइस आहे इसका नाही दिया. अच्छा, याची प्राइस आहे नऊ हजार, नाईन थाउजंड. आणि खूप छान अं, मस्त केलेला आहे हा पण. तुमचा जर गणपती फेटायचा असेल ना व्हाईट याच्यामध्ये किंवा स्काय ब्ल्यू कलर मध्ये, तर तो सुद्धा खूप छान दिसेल मध्ये. आणि असा म-, गोल सर्कल मध्ये हा मंडप केलेला आहे यांनी. अं, याचं कलर कॉम्बिनेशन खूप छान आहे. माझ्या लेफ्ट साइड राईट साइडला हा दुसरा आहे ज्यूट मध्ये. आपण ब्राऊन मध्ये बघितला तर इथे हा दुसरा कलर मध्ये आहे, ब्ल्यू मध्ये. हा सुद्धा साधे सिंपल आहे. हा सुद्धा त्याच प्राइस मध्ये आहे ना आपण घेतलाय तो टू थाउजंड आहे.
ये टू थाउजेंड का है.
ओके, हे दोन हजारला येणार आहे. आता अशा वेगवेगळे मखर आज आपण एक्सप्लोर करणार आहे. व्हिडिओ कुठे स्किप न करता आज व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू बघा. नेक्स्ट आपण बघणार आहोत, हा बघा किती सुंदर, हा सुद्धा ज्यूटचा आहे ना पूर्ण
हाँ, आणि dry flower.
Dry flower. Okay, किती छान केलंय, मस्त केलेलं आहे.
हे बघा किती सुंदर एक एक अ, मखर बघून असं वे- एक हे होतंय, वेगळं फिलिंग होते. <laughs> खूप छान आहे. आणि हे सुद्धा वे- किती छान असं घंटी घंटे टाईप आहे असं.
हाँ,
आणि खूप वेगळं एक colour combination brown creamish colour मध्ये आहे. आणि याची प्राइस काय पडेल आपल्याला?
ये इलेवन थाउजेंड फाइव हंड्रेड.
अच्छा, इलेव्हन थाउजंड फाय हंड्रेड. खूप सुंदर आहे, मस्त आहे. हा जो मंडप मध्येच आहे. नेक्स्ट आपण बघणार आहोत इको फ्रेंडली ऍक्च्युली आणि हा पूर्ण ग्रास टाईप आहे. <laughs> Forest आहे, हा फॉरेस्ट आहे, पूर्ण जंगल.
Forest theme.
आणि याच्यामध्ये वेगळं एक अं, हे दाखवलं आहे, मोत्यांचं छान डेकोरेट केलंय मधी. हा सुद्धा खूप सुंदर आहे. याची प्राइस सेम आहे का?
नहीं, ये twelve thousand five hundred.
Twelve thousand five hundred. Okay, original लग रहा है ऐसे. <laughs>
जो ये बाजरा है.
हा बाजरा, ओके, हे बाजरा आहे. नेक्स्ट फ्रिल्स आहे ना सगळं. नेक्स्ट बघूया इथे अं, वेगवेगळ्या डिफरंट फ्रिल मध्ये केलेलं आहे. हे बघा, कलरफुल वेगवेगळ्या अं, याच्यामध्ये. आणि ते पण बॉल्स वगैरे लावले छान. मध्ये कोन आहे, हा कोन अं, तीन कोन आहेत तिथे. याच्यात लाईट आहेत का?
नाही, ये ना, हा लाईट आहे, एलईडी लाईट आहे.
अच्छा, हा पूर्ण याच्यावरती एलईडी लाईट लावली आहे ना, आणि याच्यामध्ये रिफ्लेक्शन होत असेल लाईट मधून.
नाही नाही, ते इफेक्ट देतात लाईटचं असं, पण हा पार्टी थीम आहे.
अच्छा, आणि याची प्राइस काय पडेल आपल्याला?
हे आहे ten thousand five hundred.
Ten thousand five hundred. खूप सुंदर मखर आहे हा, खूप सुंदर. नेक्स्ट बघूया, पुढचा पण छान आहे अगदी व्हाईट मध्ये. इथे आपण अगोदर पिंक मध्ये बघितला, तसं सेम व्हाईट मध्ये ब- केलेलं आहे. आणि इथे थोडंसं एक डिफरंट टच दिलाय फुलांचं. आणि याची याची price
Six seven thousand five hundred.
seven thousand five hundred. आणि माझ्या या राईट साईडला तुम्ही बघू शकता, मी दोन्ही साईडचं तुम्हाला दाखवते. हे पण खूप सुंदर मखर आहे, फुलांचं आहे अगदी. मध्ये आपला गणपती बाप्पा इथे आणि पाठीमागे छान असं का दोन कलर मध्ये नेट दिलेलं आहे त्या साईडला. आणि साधं सिंपल मध्ये सुद्धा हा मखर खूप सुंदर आहे, फक्त फुलांचं. तर तुम्हाला इथे लाईट्स वगैरे लावायची असतील तर तुम्ही ते एक्स्ट्रा तुम्ही लावू शकता, पण ओरिजिनल हे मखर खूप सुंदर आहे. आणि याची प्राइस काय आहे ताई?
ये है नाइन थाउजेंड.
Nine thousand. हे नऊ हजारला तुम्हाला मखर पडणार आहे. आणि
इसमें ना सिल्वर बेल्स लगाना है, नहीं मून नाइट
हा एक वेगळा इथे हे केलाय, इथे सर्कल आहे हा व्हाईट मध्ये, त्याच्यावरती छान अं, काठ्यांचं हे केलेलं आहे, सुकलेल्या काठ्यांचं वेगळं डेकोरेट केलेलं आहे, एक वेगळं फिलिंग दाखवलेलं आहे.
बेल्स वहाँ पे होंगे में.
आणि इथे त्या साईडला एक साईडला पूर्ण असं फ्लावर दिलेलं आहे.
याची काय प्राइस पडेल?
ये eight thousand.
Eight thousand.
हाँ,
ओके, आठ हजारला हा मखर तुम्हाला पडणार आहे. छान मूनचा एक वेगळं म्हणू आपण, पूर्ण मून, हाफ मून मध्ये पाहिजे असेल तर ते सुद्धा आपल्याकडे आहे. या, हा बघा हाफ मून, आणि ते लाईट एलईडी लाईट आहे, एलईडी लाईट त्याला लावलेली आहे. व्हाईट मोत्यांचं छान असं आणि मध्ये याचे फ्लावर दिलेले आहेत. याची काय प्राइस पडेल आपल्याला?
ये eight thousand.
Eight thousand. Okay, हे आठ हजारला पडणार आहे. माझे वेगवेगळे आज खूप सुंदर सुंदर मखर तुमच्याकडे मी घेऊन आलेले आहेत. गणपती जवळ आले आहेत तर तुम्हाला मखर जर हवे असतील तर इथे नक्की या, भेट द्या. आणि खूप खूप सुंदर सुंदर आहे, साध्यामध्ये, छोट्यांमध्ये, मोठ्यांमध्ये. आणि ह्या सुद्धा एक त्याच्यामध्येच आपण बघितला आहे, हा एक वेगळा आहे,
अजून बाकी आहे ते.
आणखी भरपूर आहे. <laughs> हा सुद्धा एक स्काय ब्ल्यू मध्ये केलेला आहे. मंडप, मंडपच आहे ना हा?
हा,
हा, मंडप मध्ये. याची काय प्राइस पडेल आपल्याला?
हिची आहे seven thousand.
Seven thousand. Okay, खूप छान आहे मगर तुमची, खूप मस्त आहे. हा सेम आहे ना, फक्त साईज मला वाटतं मोठी आहे, ही साईज मध्ये फरक आहे ना.
हा,
ओके, आणि याच्यामध्ये थोडंसं इथे हे दिलंय, स्टोन वगैरे दिलेलं आहे आणि थोडं दोन्ही पण सेमच आहे, पण ती साईज थोडी कमी आहे. याची याची प्राइस काय पडेल आपल्याला?
Nine thousand five hundred.
Nine thousand five hundred. Okay, सुंदर आहे, मस्त. हा सुद्धा व्हाईट पर्पल मध्ये याचा कलर कॉम्बिनेशन खूप सुंदर केलेलं आहे आणि मध्ये असे छान बॉल्स वगैरे लावले, पर्पल मोत्यांचं शेड दिलेले आहे, वरती ज्यूटचं आहे, फ्लावर दिलेले आहेत. आणि याची प्राइस काय पडेल?
ये eight thousand.
Eight thousand. Okay, हे एट थाउजंडला पडणार आहे. अशा प्रकारे खूप सुंदर सुंदर मखर आहेत, आणखी बनवतात आहे. तुम्हाला कस्टमाइज करून पाहिजे असेल तर ते सुद्धा ते करून देत आहेत आणि याच्यावरती तुम्हाला डिस्काउंट नक्कीच मिळणार आहे. तर नक्की इथे या, भेट द्या. या वेगवेगळ्या व्हरायटी इथे मखरमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. काहीतरी वेगळं एक्सप्लोर करण्याचा प्रयत्न केलेला आहे, तो तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार मिळाला असेलच. तुम्हाला यातला कुठला मखर आवडला तुम्हाला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि या वेगवेगळ्या मखरला एक्सप्लोर करा आणि इथे या, या ताईंना भेट द्या आणि या संधीचा लाभ घ्या. धन्यवाद.